मुंबई लगतच्या वसई शहरातील ही धक्कादायक घटना आहे. हे दृश्य टीव्ही स्क्रीनवरची ही दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात, मात्र हे वास्तव आहे वसईमधलं. वसईमध्ये एका प्रियकरानं आपल्या प्रेयसीची धक्कादायकरित्या हत्या केलेली आहे. भर रस्त्यामध्ये त्यानं आपल्या प्रेयसीच्या डोक्यामध्ये लोखंडी पाना घालून तिची हत्या केलेली आहे आणि या वेळेला एक तरुण या तरुणीच्या मदतीसाठी तिला वाचवण्यासाठी पुढे आलेला होता, मात्र या आरोपीनं त्यालाही जुमानलेलं नाही आणि यानंतर ही निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. या संदर्भात ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे आपल्यासोबत आहेत. सुषमाताई, वसईमध्ये एका प्रियकरानं भर दिवसा भर रस्त्यात आपल्या प्रेयसीची हत्या केलेली आहे. पोलिसांचा धाक याला यांना उरलेला नाहीये का?
आपल्या वाहिनीवर मी ही जी चित्र बघतीये ही मला सुद्धा म्हणजे अगदी अंगाचा थरकाप उडवणारी आहे. भर दिवसा ढवळ्या ज्या पद्धतीने ही हत्या होतीये आणि ज्या पद्धतीचं हे हे एकूण जे दिसतंय म्हणजे कुठलाच कायद्याचा धरबंद कुणालाच नाही राहिलेला. त्यात लोकही मदतीला येताना दिसत नाहीत. म्हणजे लोक सगळे बघ्याची भूमिका घेतात. शब्द नाही येत माझ्याकडे, म्हणजे ते सगळं बघूनच इतकं अवघड आहे.
सुषमाताई, या दृश्यामध्ये दिसतंय की ही हत्या होत असताना या ठिकाणी दहा ते बारा नागरिक हे आजूबाजूला आहेत, मात्र एक एक जण पुढे येतो तरुण, मात्र त्याच्या मदतीला इतर कोणी येत नाहीये. संवेदना मेली आहे का माणसांची? काय म्हणायचं हे दृश्य बघताना?
माणसांची संवेदना पण आणि एवढ्या धकाधकीच्या जगामध्ये ना काय झालंय की चोर सोडून संन्याशाला फाशी असा एक कायद्याचा एक बडगा सुरू झालेला आहे. की एखादा माणसाचा ऍक्सिडेंट झाला आणि त्याला मदतीला जावं तर मदतीला जे गेले त्याच लोकांची चौकशी जास्त सुरू होते. त्यामुळे रोजचा जो चाकरमानी आहे, जो रोज आपल्या रोजीरोटीसाठी घराच्या बाहेर पडतोय, तर त्याला असं वाटतंय की बाबा आता आपण मदत करायला जाऊ तर आता पुढचे दोन तीन दिवस मला पोलीस स्टेशनमध्ये काढावे लागतील की काय. मदत करायची सुद्धा म्हणजे एका अर्थाने एक एक धास्ती आहे कायद्याची की कायदा गुन्हेगाराला सोडून देतो आणि साक्षीदार असतील किंवा मदत करणारे लोक असतील अशा लोकांचीच उलट तपासणी जास्त सुरू होते आणि त्यामुळे सुद्धा लोक पुढे यायला मदत करायला धजावत नाहीत. पण हे भयंकर चित्र आहे आणि अशा पद्धतीने जर घटना घडत असतील तर लोकांचं घराबाहेर पडणं मुश्किल होईल. म्हणजे हे पुन्हा पुन्हा तेच ते सांगायला खरंच आम्हाला सुद्धा हे वाटतं की.
नक्कीच सुषमाताई, तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे की अशा घटना या दिवसा ढवळ्या घडत असतील तर लोकांचं घराबाहेर पडणंही अवघड होईल. धन्यवाद, तुम्ही पुढारी न्यूजशी बातचीत केलीत. या संदर्भात अधिक बोलण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या भारती कांबडी आहेत. भारती कांबडी या पालघरच्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या आहेत. भारती कांबडीजी, तुमच्या वसई शहरामध्ये नेमकं घडतंय तरी काय? वसईमध्ये दिवसा ढवळ्या एक तरुण, एक प्रियकर आपल्या प्रेयसीची हत्या करतोय आणि नागरिक फक्त बग्याच्या भूमिकेमध्ये पाहायला मिळत आहेत. काय प्रतिक्रिया तुमची?
अ, बघा, हा प्रकार जो आहे तो खरोखरच निंदनीय आहे. कारण का भर दिवसा एखाद्या मुलीची हत्या करणं आणि अशाच प्रकारच्या घटना या अगोदरही अ, पालघरमध्ये एक झाली होती आणि आम्ही त्यांनी त्यांचा सगळ्यांनी निषेध केला होता. परंतु मला असं वाटतं की जर भर रस्त्यात होत होतं तर पोलीस कुठे होते? कारण का जर आताच आपण समजतो की प्रत्येकजण आपलं अ, हे वाचवण्यासाठी अ, एखाद्याच्या भांडणात पडत नसतो की बाबा मला अ, ह्या पोलीस स्टेशनच्या चकरा काटा का हे करायच्या नाही आहेत म्हणून अ, मी लांब राहतो, अशी लोकांची मेंटॅलिटी झाली आहे. कारण का हे अ, पोलीस प्रशासन मला तर असं वाटायला लागलंय की अ, चोराला सोडून संन्याशाला फाशी अशा प्रकारचं हे प्रका-, प्रशासन चालू आहे. तर त्याच्यामुळे अ, प्रत्येकजण आपलं ह्या भांडणात पड-, न पडण्यासाठी लांब होत असतो. परंतु पोलिसांची एक, अ, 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 धारणा असायला पाहिजे की जर भर रस्त्यात होत असेल तर त्यावेळेस पोलीस कुठे होते? कारण का मी असं ऐकलंय की हा रहदारीचा रस्ता आहे आणि, अ, विरार वसई म्हटलं म्हटलं तर एक शहर आहे आणि अशा शहरी भागात जर असं होत असेल भर रस्त्यामध्ये तर, अ, पोलीस प्रशासन झोपलंय का ह्याच्यासाठी, असं मला वाटत आहे. आणि ही घटना खरोखरच, अ, निंदनीय आहे. ही जे लोक आहेत, अ, जे अशा पद्धतीचं पाऊल उचलतात ते, अ, मानसिकदृष्ट्या संतुलन, अ, अ, संपलेले असतील असं मला वाटतं. कारण एखाद्या प्रेयसीची हत्या करणं, अशा प्रकारचा गुन्हा करणं त्यांनी, अ, स्वतःला प्रिपेअर करून केल्यासारखंच वाटत असतं. तर त्याच्यामुळे ह्या घटनेचा मी निषेध करत आहे.
भारतीजी, मला हेच म्हणायचं आहे की तुम्ही म्हणालात की या अगोदर देखील अशी जी घटना वसईमध्ये घडलेली होती आणि त्यानंतर ही दुसरी घटना आहे, मग पोलीस नेमके वसईचे करतायत काय?
येस,
पोलिसांचा धाक यांना राहिलेला नाही काय? हा माझा मुद्दा होता.
असंच वाटायला लागले साहेब, कारण का ह्या अगोदरची घटना अशाच प्रकारची घटना मुरबे, Palgha येथील मुरबे गावात झाली होती आणि, अ, त्या मुलीला सुद्धा, त्या, त्या मुलीच्या घरच्यांना सुद्धा अद्यापही न्याय भेटलेला नाही आहे. तर मला पण असंच वाटायला लागलंय की पोलीस प्रशासन करतं काय? कारण जर का, अ, पोलीस प्रशासन, अ, गुन्हेगाराला, अ, कडक शिक्षा करत नसेल तर मग पुढच्या लोकांची, अ, जी मनातली भीती आहे ती निघून जाते आणि, अ, ते लोक पुन्हा अशा प्रकारचं पाऊल उचलण्याचं काम इतर लोकही करत असतात. तर त्याच्यामुळे, अ, माझा मुद्दा इतकाच आहे की, अ, जो पण कोणी ह्यामध्ये गुन्हेगार आहे त्याला कडक, अ, सजा व्हायला पाहिजे, जेणेकरून, अ, पुढे अशा प्रकारच्या घटना घडणार नाही.
नक्कीच भारतीजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात. वसईमधील ही धक्कादायक घटना आहे. मुंबईलगतच्या वसई शहरामध्ये प्रियकरानं आपल्या प्रेयसीची भर रस्त्यामध्ये निर्घृणपणे ही हत्या केलेली आहे.
टीव्ही स्क्रीनवरील ही दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात, मात्र हे वास्तव आहे मुंबई लगतच्या वसई शहरामधील. भर दिवसा भर रस्त्यात या प्रियकरानं लोखंडी पाना तरुणीच्या डोक्यात घालून तिची हत्या केलेली आहे आणि यावेळेला दहा ते पंधरा लोक या ठिकाणी होती, मात्र त्यांनी फक्त बग्याचीच भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. एक तरुण फक्त या तरुणीच्या मदतीसाठी पुढे सरसावला, मात्र त्याला इतर कोणत्याही नागरिकांनी मदत केलेली नाही. दहा ते पंधरा नागरिक या ठिकाणी आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहेत, मात्र सर्व नागरिकांनी बग्याचीच भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. मुंबई लगतच्या वसई शहरातलं हे धक्कादायक वास्तव. वसईमध्ये एका प्रियकरानं आपल्या प्रेयसीची डोक्यात लोखंडी पाना घालून दिवसा ढवळ्या भर रस्त्यात हत्या केलेली आहे. टीव्ही स्क्रीनवरील ही दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात, मात्र राज्याची राजधानी असलेल्या मुंबई लगतच्या वसई शहरामध्ये अशा प्रकारचं धक्कादायक कृत्य घडलेलं आहे. वसईमध्ये एका प्रियकरानं आपल्या प्रेयसीच्या डोक्यामध्ये लोखंडी पाना घालून भर रस्त्यामध्ये तिची हत्या केलेली आहे. ही घटना होत असताना, ही हत्या होत असताना या ठिकाणी दहा ते पंधरा लोक आजूबाजूला आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहेत, मात्र त्यातील फक्त एक तरुण या तरुणीच्या मदतीसाठी धावलेला, सरसावलेला आपल्याला पाहायला मिळतोय, मात्र त्याच्याही मदतीला इतर कोणीही आलेलं पाहायला मिळत नाहीये. नागरिकांनी या ठिकाणी बग्याचीच भूमिका घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. धक्कादायक घटना मुंबई लगतच्या वसई शहरातून. वसईमध्ये एका प्रियकरानं आपल्या प्रेयसीची भर रस्त्यात दिवसा ढवळ्या हत्या केलेली आहे. या आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. सध्या त्याची चौकशी सुरू झालेली आहे. ही घटना नेमकी का घडली, त्यांना हत्या का केली या संदर्भातील अधिक तपास पोलीस वसई पोलीस करत आहेत. मात्र मुंबई लगतच्या वसईमधील ही धक्कादायक दृश्य, टीव्ही स्क्रीनवर दिसणारी ही दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात, मात्र मुंबई लगतच्या वसईमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. या संदर्भात घटनास्थळावरून आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी विपुल पाटील आहेत. विपुल, ही घटना नेमकी कधी घडलेली होती आणि सध्या पोलीस नेमकी काय कारवाई करतायत, पोलिसांचा तपास कोणत्या दिशेने सुरू आहे?
नक्कीच या ठिकाणी आज सकाळी साडेआठच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. सध्या मी घटनास्थळावर आपण पाहू शकता, या ठिकाणी हा साडेआठच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. या तरुणानं आपल्या प्रियकर्तीवरती पाण्याने डोक्यात मारहाण करून तिला जीवठार मारल्याचा मारलेला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर आपण पाहू शकता हे इंडस्ट्री एरिया आहे आणि या ठिकाणी हे लोक कशासाठी आले होते, नेमकं काय यांच्या दोघांमध्ये वाद झाला होता आणि इथपर्यंत हे मारण्याचा प्रयत्न केला, याचं कारण अजून समजू शकलेलं नाहीये. मात्र पोलिसांनी त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे.
विपुल, या ठिकाणची काही नागरिक आहेत, त्यांच्याशी तू बातचीत करू शकतोस का?
अ, या अ, या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू, परंतु या ठिकाणी अ, काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी अ, आपल्या कंपनी अ, काही नागरिक आहेत, काय सांगाल, कितना बजे हुआ था यहाँ पे सब, क्या देखा कब
हम लोग भी आए नहीं थे तभी, जब भी आए थे तो एक्चुअली में केस हो चुका था वो टाइम पे.
पर क्या देखा आपने, क्या हुआ था, कितना बजे आपकी दुकान के सामने हुआ है,
देखा, बॉडी उधर पड़ा था और सामने उधर बैठा हुआ था.
कितना बजे की घटना?
वही लगभग मैं नौ बजे आया तभी बॉडी पड़ा था.
अ, नऊ वाजेपर्यंत ती अ, मृतदेह जो होता तो त्या ठिकाणी पडलेला होता असा येथील काही नागरिकांनी सांगितलेलं आहे आणि याचा तपास आता वाली पोलीस करीत आहेत.
नक्कीच विपुल, धन्यवाद. वसई पूर्वच्या चिंचपाडा भागामध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. एका प्रियकरानं प्रेयसीच्या डोक्यामध्ये लोखंडी पाना घालून तिची हत्या केलेली आहे. मुंबईलगतच्या वसई शहरामध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. टीव्ही स्क्रीनवर दिसणारी ही दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात, मात्र मुंबईलगतच्या वसई शहरामध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. मुंबईलगतच्या वसई शहरातील हे धक्कादायक वास्तव आहे. आज सकाळी साडेआठच्या सुमारास या आरोपीनं आपल्या प्रेयसीच्या डोक्यामध्ये लोखंडी पाना घालून तिची हत्या केलेली आहे आणि त्यानंतर पोलिसांनी या आरोपीला अटक केलेली आहे. ही घटना का घडली, कोणत्या वादातून किंवा कोणत्या कारणास्तव ही हत्या करण्यात आली, या संदर्भातील अधिकचा तपास वसई पोलीस करतायत.